या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये संस्थेने केलेलं काम या अहवालाच्या रूपाने येताना मी या ठिकाणी थोडंसं चाळलं. निलेश भाऊनी जी या ठिकाणी समारंभ आयोजित केला तो अशा सेवा केलेल्या कोविड काळामधल्या सगळ्या माता भगिनींना एकत्र आणून त्यांना फुल न फुलाची पाकळी, एक प्रेमाचं प्रतीक, आपुलकीचं प्रतीक म्हणून त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्याचा चांगला उपक्रम या ठिकाणी मला त्याच्यामध्ये सहभागी होता आलं. अशा चांगल्या लोकांच्या सानिध्यात यायची संधी मला या ठिकाणी मिळाली की ज्यांनी काम चांगलं केलेलं आहे, ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे. त्यामुळे निश्चितपणे ह्या संस्थेला मी मनापासून धन्यवाद देतो. मी संस्थेच्या कामकाजाची माहिती घेईन. माननीय शिंदे साहेबांनी ज्या अर्थी मला इथं पाठवलंय त्या अर्थी बांधा रुपयासारखं चोख काम तुमच्या संस्थेचं असल्याशिवाय शिंदे साहेब मला या ठिकाणी पाठवणार नाहीत. आणि पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाचं पालन करणं ही जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझा आहे. जिल्ह्यात चांगलं काम करू. तुम्ही आदिवासी विभागातल्या दवाखान्याचा विषय सांगितला की इथून 70 किलोमीटर आत आपण अशा सुविधा देणारं हॉस्पिटल काढलं. मला एका गोष्टीचं समाधान वाटलं, कचरा वेचकांच्या मुलांना तुम्ही या ठिकाणी समाजाच्या प्रवाहामध्ये आणायचं काम करताय. हे दुर्लक्षित घटक आहेत समाजाकडनं, वेळप्रसंगी मी तर म्हणेन आमच्या शासनाकडनं सुद्धा दुर्लक्षित राहिलेले आहेत. पण अशा घटकांना समाज प्रवाहामध्ये आणणं, त्यांना सुद्धा ते अधिकार आहेत. आमच्या अंधविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी गाणं म्हटलं, विद्यार्थ्यांनी गाणं म्हटलं. शिंदे साहेबांवरचं गाणं तर मला सांगितलं त्या मुलानं स्वतः लिहिलेलं आहे. म्हणजे निसर्गानं त्यांच्यावर, दैवानं त्यांच्यावरती अन्याय केला, नजर काढून नजर दिली नाही त्यांना, पण एक पाऊल आपल्यासारख्यांच्या पेक्षा सुद्धा पुढं त्या अंध विद्यार्थी विद्यार्थिनींनी टाकलं. त्यांचं सुद्धा मनापासून आपण सगळ्यांनी या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे.